मोतिहारी जिल्ह्यातून एक अत्यंत धक्कादायक आणि चिंताजनक व्हिडिओ समोर आला आहे. या व्हिडिओमध्ये काही तरुण सार्वजनिक रस्त्यावर दुचाकीवरून धोकादायक स्टंट करताना दिसत आहेत. सोशल मीडियावर हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर नागरिकांमधून संताप व्यक्त केला जात असून कठोर कारवाईची मागणी होत आहे. मिळालेल्या माहितीनुसार मोतिहारीच्या एका मुख्य रस्त्यावर काही उत्साही तरुणांनी वाहतुकीच्या नियमांचे सर्रास उल्लंघन केले. हे तरुण धावत्या दुचाकीवर उभे राहून, हात सोडून आणि वेडीवाकडी वळणे घेत स्टंट करत होते. विशेष म्हणजे या तरुणांनी सुरक्षेसाठी हेल्मेट किंवा इतर कोणतेही संरक्षक साधन परिधान केले नव्हते. हा सर्व प्रकार सुरू असताना रस्त्यावरून इतर वाहनेही ये जा करत होती, ज्यामुळे मोठ्या अपघाताची शक्यता निर्माण झाली होती. या स्टंटबाजीमुळे केवळ त्या तरुणांच्या जीवाला धोका निर्माण झाला नाही, तर रस्त्यावरून चालणाऱ्या इतर निष्पाप प्रवाशांची सुरक्षाही धोक्यात आली आहे. अशा प्रकारे रस्त्यावर स्टंट करणे म्हणजे मृत्यूला आमंत्रण देण्यासारखे आहे, अशी प्रतिक्रिया स्थानिक नागरिकांनी दिली आहे. यापूर्वीही अशा स्टंटबाजीमुळे अनेक तरुणांना आपले प्राण गमवावे लागले आहेत. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर सोशल मीडिया युजर्सनी बिहार पोलीस आणि स्थानिक प्रशासनाला टॅग करून या तरुणांवर कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे. अशा प्रवृत्तींना आळा घालण्यासाठी केवळ दंड आकारून न थांबता त्यांचे परवाने रद्द करण्यात यावेत, असे मत व्यक्त केले जात आहे. हा व्हिडिओ आता पोलिसांपर्यंत पोहोचला असून वाहनांच्या क्रमांकावरून या स्टंटबाजांचा शोध घेण्याचे काम सुरू असल्याची माहिती मिळत आहे.